नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सगळे?
नमस्कार
आम्ही तर मजेतच आहे पा. आणि आज नाही का व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की लय दिवसापासून म्हणजे सुरुवातीपासूनच आहे ना ग कमेंट येते की तुमचा सोन्या दाखवा, सोन्या दाखवा, सोन्या दाखवा.
तुमची सोनी दाखवा, सोनी दाखवा.
हा, काही काहीला असं वाटतं, काही काही जणायला की आम्हाला पोरगी आहे आणि तिचं नाव सोनी आहे.
सोनी आहे.
आणि एका जणांनी तर अशी कमेंट केली की तुमची सुनी दाखवा, म्हणजे त्यांना असं वाटलं असेल की यांना मुलगी आहे आणि तिचं नाव सुनीता आहे.
सुनी तसं काही नाही. हा आमचा मुलगा आहे, याचं नाव सोनू आहे. सांग रे तुझा परिचय.
माझं नाव यश योगेश गोरे आणि मला घरी सोनू या नावाने बोलवता.
बोलवता काय? कुठं जायला राहतो तू?
हा ऐक ना, हे बघ म्हण, माझं नाव यश
अ,
बोलवता काय?
योगेश गोरे, माझं टोपण नाव सोनू आहे आणि मी या शाळेत शिकतो.
बर. हां.
कितवीला आहे, कोणत्या ते अ ब क आहे ते सगळं सांग.
सांग, बोलवता काय?
हा
कुठं जायले तू?
अ.
आमच्यापेक्षा डेंजर मराठी बोलवता तू.
हम्म
हा दे परिचय दे.
सांग आता.
माझं संपूर्ण नाव यश योगेश गोरे असे आहे आणि मला
सोनू नावाने बोलवता.
माझं टोपण नाव सोनू आहे असं म्हण.
हां, माझं टोपण नाव सोनू आहे आणि मी Pioneer International C B S C C B S C स्कूलमध्ये आहे.
सीबीएसई स्कूलमध्ये मला ऍडमिट करेल.
हं.
सीबीएसई स्कूलमध्ये कशाला आहे?
अरे तुला कधी
अभ्यास कर.
अभ्यास करायला नाही.
बघी
इकडं पाहण्या समोर शांत बाधा, भांडण नका करू.
मग कसं काय बोल रे मम्मी इतकी.
शिक्षण घेत आहे.
शिक्षण घेत आहे आणि मी सेवन्थ लोटस या क्लासमध्ये आहे.
हा हा, तुकडीचं नाव आहे त्याच्या. जसं आपल्याकडे राहत नाही का अ ब क ढ ई, त्याच्याकडे कोणत्या तुकडे आहे?
लोटस, रोज, लोटस, जास्मिन फुलाचे नाव.
फुलाचे नाव.
हां,
तर तो सातवीला आहे आता. आम्ही गेल्या वर्षी ह्या दिवसापासूनच व्हिडिओ काढायला लागलो होतो आणि त्याला सुट्ट्या होत्या, तर आमचे सगळे व्हिडिओ तो काढत होता.
तो शूट करत होता.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत तेव्हा.
हा, पण आहे ना.
हो.
आणि जशी बी त्याची शाळा उघडली पेरणी पेरणीमध्ये जून महिन्यात, तर आम्ही काय केलं, म्हणलं याला काही याचं याचं
व्हिडिओ मध्ये घ्यायचं नाही त्याला, व्हिडिओचा नाद लावायचा नाही, कारण की व्हिडिओचा नाद लावला तर तो अभ्यास बी करणार नाही. तो आता शिक सातवीला आहे.
हा हा त्याला काही आवड निर्माण होऊ नये बुवा, त्याला त्याचं त्याचं शिक्षण शिकू द्या.
हम्म
तर मग त्याला आम्ही ट्युशन बी लावेली. शाळा तीनला सुट्टी त्याची, मग ट्युशन करतो आणि आल्यानंतर अभ्यास करत राहतो.
यायला साडेसहा पावणे सात होते त्याला. मग आलं की थोडस खेळतो पाच दहा मिनिटं, आरतीला जातो, आरतीहून येतो, अभ्यास करतो. काय मग लगे आठ नऊ वाजले की टाइमच होऊन जातो त्याला काही.
हा, त्याला व्हिडिओ न घेण्याचं कारण हेच आहे की त्याला याची आवड निर्माण नाही होऊ, म्हणजे त्याचं
बरोबर आहे. म्हणजे मला असं वाटतं त्यांना अगोदर अभ्यास करावा, आणि जर अभ्यासात काही केलंच नाही तर मग आमचा धंदा आहेच हो त्याला पुढं चालू ठेवायला
हा हा मग हे आमचा खानदानी धंदा व्हिडिओ काढायचा आहे ना. <laughs> तर पहिलं त्याला कोशिश करू काहीतरी.
बनवण्याची.
हा,
मला डॉक्टर बनायचं आहे.
ढोराचा का? मग म्हणजे M B B S long form सांग बरं.
नाही, एम बी बी एस.
म्हैस बांधता बांधता सुटली.
नाही, Bachelor of Medicine and Bachelor of Surgery.
मग म्हैस वा, good job good job good job. तर तर त्याला डॉक्टर तर बनायचं आहे, पण डॉक्टर बनण्यासाठी अठ्ठ्याण्णव टक्क्याच्या वर मार्क लागते सध्याच्या याला.
Doctor बनन वासवाऱ्या
समजा तू आता सातवीला आहे ना, तर तुझी रेंज हे कर, काय म्हणते लेवल आहे ना, ती लेवल अठ्ठ्याण्णवच्या वर पाहिजे.
वाढव.
तुला किती पडते?
ऐंशी एक्क्याऐंशी अशी.
मग तू ढोराचं बनशील भाऊ.
नाही,
काऊन ढोराचं डोराचं लावलं का माझा?
अरे मग त्याला मार्क पडते का?
आता पडन ना. आता ते शेवटचे पेपर चालू, कस गेला बाळा आजचा पेपर?
चांगला गेला.
स्वप्न पाहायला नाही पैसे लागत, पण मेहनत लागती ना.
हो हो, आता पेपर चालू आहे माझे, मी एकदम चांगला अभ्यास करतो.
मग करशील का?
खेळायला बी नाही जात तो आल्यावर, पण हे त्याला बोलतच राहते.
बरं अभ्यास कर, होऊ शकतं ना, कमी कशाला समजायचं आपल्याला.
हम्म.
पण सध्याची तो काय चालू आहे कंडिशन, कमी पर्सेंटेज आहे ना ऐंशी.
हो
आता मोठे पेपर मध्ये चांगले मोठे पाडीन ना.
अच्छा, ते छोट्या परीक्षा होत्या म्हणून छोटे पडले होते का? <laughs> तर मंडळी हा असा आमचा सोन्या आहे. आणि बरं आहे, लय ढबी नाही लय हुशार बी नाही. आम्ही काही मोठ्या पानं सांगत नाही, चांगलं शाळात टाकलं.
आणि आमच्या परिस्थितीच्या मानानं आम्ही त्याला चांगलं शिक्षण देऊ राहिलो.
हा शेवटी त्याच्यावर डिपेंड करण आहे का नाही.
हो,
हो.
तू करत राह. आणि
तर असं आहे आमचा सोनू. आम्हाला काही सोनी नाही, सुनीता बी नाही पा. आणि आता जर मुलगी झाली तर मग ठेवू तिचं नाव सोनी ठेवू.
हा हा पोरगी जर झाली ना आता तर सोनी ठेवू, आणि जर पोरग झालं तर मग ह्यो मोठा सोन्या आणि ते छोटा सोन्या ठेवू, आहे का नाही?
मग सोनू सोनी आहे ना. हां हां, ते छोटा सोन्या ठेवू. हा, असं काही करू.
आणि दोघाला कधी आवाज दिला तर मग कसं ओळखायचं?
लहान सोन्या मोठ्या सोन्या असं म्हणून बाळा.
बर,
हा,
हा मग
तर असं आहे पा. हा आमचा सोनू आहे, सगळ्यांनी बघितला असन.
हा तर बघून घ्या. आणि याला एखादी पोरगी बी पहा,
आतापासून का सोनूच पप्पा?
पोरी भेटाना नाही पाहून ठेवीन. आता एवढे मोठे आपले फॉलोअर लोक आहे.
मग मी सांगते त्याला पुढचं.
हा
हा मा सोन्या एकटाच आहे, एकूण तर एक आहे आम्हाला आता सध्या. आणि त्याला चार एकर जमीन आहे सध्या. त्याला जर भाऊ झाला दोन दोन एकर येईन, नाही झाला तर त्याला त्याची चार एकर राहील.
हा
आणि असे एक दोन तीन रूम आहे पा, दोन बांधलेली, एक खाली आहे आता बांधायची, असं त्याच्या घरी चांगलं आहे पा.
हा तर एखादी पोरगी असेल तुमच्याकडं लुगड्या गिगड्यावाली <laughs>
तर नजरेत ठेवा. मजा घेता का?
तर त्याच्यासाठी बर का ध्यानात ठेवा तेवढं हो. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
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 लाईक करा, कमेंट करा,
आमचा सोनू तुम्हाला कसं वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
धन्यवाद.